मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPS-95 पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. पेन्शन मध्ये तब्बल 10,000ची वाढ होणार अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. याबाबत EPFO मार्फत लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. प्राप्त माहितीनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शन वाढीवर निर्णयाची तयारी करीत आहे. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार सदर मर्यादा ही 15,000 रुपयावरून 25,000 इतकी करण्यात येणार आहे. सदरचा प्रस्ताव हा EPFOच्या अंतिम टप्प्यात आहे. सदरचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर देशातील तब्बल 1 कोटीपेक्षा अधिक EPFO पेन्शनधारकांना पेन्शन वाढीचा लाभ प्राप्त होणार आहे. सध्या EPFO pension वेतनची मर्यादा ही 15,000 रुपये प्रति महिना इतकी आहे, तर यामध्ये 10,000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. याकरता कर्मचारी सेवेत असताना कर्मचारी योगदानात वाढ करण्यात येणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांचे वेतन आधारित कर्मचारी योगदान कपात वाढीस परवानगी देण्यात आल्याने सदर पेन्शन वाढ शक्य होणार आहे. कारण यापूर्वी कमाल कर्मचारी योगदानावर बंधन होते. आता सदर बंधन हे कर्मचाऱ्यांच्या वेतनावर आधारित केल्याने कर्मचाऱ्यांच्या योगदानात मोठी वाढ होण्यास सहाय्य होते. परिणामी निवृत्तीनंतर पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. सदर सुधारित पेन्शन वाढीचा प्रस्ताव लवकरच निर्गमित होणार आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 10,000 रुपयांची वाढ होणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.